आपल्या पुण्यावरनं जी मुळामुठा वाहत आले ही नदी थेऊरला म्हणजे चिंतामणीला पालखी स्वरूप वळून पुढे पंढरपूरला गेलेली आहे. थेऊरचं आणि मोरगावचं मातृदेव भव आणि पितृदेव भव हे दोन्ही एकाच वेळेनं दर्शन घेतलं तर आपल्याला काशी यात्रेचं पुण्य होतं.
आम्ही जगदीश खेबुडकरांनी लिहिलेल्या गाण्यातनं त्याचं वर्णन ऐकलेलं आहे. रमाबाईला अमर केलं पेशव्यांनी आणि विस्तार याचा केला थोरल्या पेशव्यांनी.
मला सांगायला नक्की आवडेल, पण आमच्या आगलावे बंधू पुजारी यांच्यातर्फे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेरा पासनं येणाऱ्या भाविकांना मोफत भोजन प्रसाद देते.
तर सार्वजनिक गणेशोत्सवकडे तुम्ही कसं बघता आता?
शांतताप्रिय गणेशोत्सव व्हायला पाहिजे.
नमस्कार. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत Shrimant Bhausaheb Rangari ganpati ट्रस्ट आयोजित लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव या संवाद मालिकेचं यंदाचं तिसरं पर्व आहे. हे तिसरं पर्व वैशिष्ट्यपूर्ण आणि वेगळं आहे. आधीच्या दोन पर्वांमध्ये गणेशोत्सवाशी संबंधित वेगवेगळ्या घटकांशी आपण गप्पा मारल्या होत्या, संवाद साधला होता. जसं की सनई चौघडा असेल, बँडवाले असतील, मांडववाले असतील, गणपतीच्या मूर्ती रंगवणारे असतील, विविध मंडळाचे अध्यक्ष असतील, अशा मंडळींशी संवाद साधला होता. यंदाच्या वर्षी आमचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन यांनी एक संकल्प सोडलेला आहे की हा गणेशोत्सव डी जे मुक्त व्हावा आणि डी जे मुक्त गणेशोत्सव होण्यासाठी त्याच्यामधला धार्मिकपणा, त्याचं पावित्र्य, सुसंस्कृतपणा हा जास्त वाढीला लागला पाहिजे. म्हणून यावर्षी आम्ही अष्टविनायकांपैकी परंपरागत पुजारी असणारे मान्यवर, पुण्यातल्या काही गणपती मंदिरांचे पुजारी, विश्वस्त, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायातील अधिकारी व्यक्ती या मान्यवरांशी संवाद साधणार आहोत. हे या तिसऱ्या पर्वाचं वैशिष्ट्य आहे. या संवाद मालिकेमध्ये आजच्या भागात आपण भेटणार आहोत अष्टविनायकापैकी पाचवा गणपती थेऊरचा श्री चिंतामणी. या गणपतीचे वंश परंपरागत पूजा करणारे त्या घराण्यातील आत्ताच्या पिढीतील प्रतिनिधी ॲडव्होकेट उदय आगलावे यांना. उदयजी, तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
या संवाद मालिकेमध्ये आम्ही गणेशोत्सवाशी संबंधित सर्व घटकांशी संवाद साधत असतो. यंदाच्या वर्षी पुनीतजींनी डी जे मुक्त गणेशोत्सव असं एक चळवळ त्याला आपण म्हणू किंवा असं ठरवलंय. त्यामुळे धार्मिक सांस्कृतिक गणेशोत्सव कसा असावा म्हणून वेगवेगळे अष्टविनायकांचे तुमच्यासारखे मान्यवर पुजारी मंडळी असतील, पुण्यातील काही ganpati मंदिराचे ट्रस्टी किंवा पुजारी आणि काही मंडळाचे अध्यक्ष, समाजातील वेगवेगळे घटक, वारकरी संप्रदायातले काही दिग्गज, अशांशी आम्ही या तिसऱ्या पर्वात संवाद साधतोय. तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आम्हाला एक उत्सुकता आहे की हे वंशपरंपरागत पुजारीपण जे आलेलं आहे, हा सेवेचा जो मान मिळालेला आहे, भाग्य आहे, तर त्याबद्दल थोडं आम्हाला आधी ऐकायला आवडेल की तुमच्या घराण्याकडे हे कसं आलं?
ॲक्च्युली माझं नाव उदय मंगलमूर्ती आगलावे. आपण सांगितल्याप्रमाणे थेऊरच्या चिंतामणीचे वंश परंपरागत पुजारी. तर माझ्या आजोबांपासनं किंवा त्यांच्या आजोबांपासनं अशा एकदार पुजारी म्हणून आम्ही वंश परंपरेने पूजा करत आलेलो आहोत. त्यातील आजच्या या पिढीचे आम्ही पुजारी आहे.
बरोबर आहे.
माझ्याबरोबर माझे काका, माझे भाऊ, आम्ही सगळे पिढ्यानपिढ्या सेवा करतोय, पूजा करतोय गणपतीची. त्यामुळे हे पुजारी आम्ही असेच कंटिन्युअसली ही प्रोसिजर किंवा पूजा असले, पूजा करणे हे सगळं आमचं पुढे इथून चालूच राहणार.
थेऊरच्या चिंतामणी बद्दल पण आम्हाला ऐतिहासिक संदर्भ किंवा पौराणिक संदर्भ काय आहे, स्थान महात्म्य काय आहे त्याचं, हे आमच्या आपल्या प्रेक्षकांसाठी प्लीज सांगा.
थेऊरच्या थेऊरबद्दल जर स्थान महात्म्य किंवा चिंतामणीबद्दल तिथली माहिती झाली तर थेऊरला कौंडिन्य ऋषींचा आश्रम आहे नदी किनारी.
बर.
ज्यावेळी कौंडिन्य ऋषींना सिद्धी प्राप्त झाली, गणेशाला आपल्याला चिंतामणीला काही द्यायचं आहे, तर यावेळी त्यांनी मागितलं की काय द्यायचं गणपतीला, काय देऊ, तर गणपतीला आपल्या पुण्यावरनं जी मुळा मुठा वाहत आले ही नदी थेऊरला म्हणजे चिंतामणीला पालखी स्वरूप वळून पुढे पंढरपूरला गेलेली आहे.
बर.
मूळ स्थान महात्म्य झालं तर हे आहे. दुसरं अजून स्थान महात्म्य असं की चिंतामणी म्हटलं तर तुमच्या मनातली जी काही चिंता आहे ती तुम्ही मनोभावे सांगितली की ती तुमची निश्चित पूर्ण होणार. अगदी छोट्यातली छोटी असो किंवा तुमची जी काय असो, ती जी तुम्ही मनोभावे सांगणार म्हणून नाव चिंतामणी आहे. चिंता चिंतेचं हरण करतो म्हणून नाव चिंतामणी आहे.
बर. या चिंतामणीच्या मूर्तीची काय काय वैशिष्ट्ये आहे किंवा चिंतामणीचं जे देऊळ आहे त्याचा परिसर खूप मोठा आहे, प्रसन्न आहे, त्याच्याबद्दल आम्हाला थोडं विस्ताराने सांगा.
मूर्तीचं वैशिष्ट्य झालं तर मुळं सिंदूरवर्णित मूर्ती आहे, बालस्वरूप आहे. थेऊरला मूर्तीचं वैशिष्ट्य चिंतामणीचं असं आहे की चिंतामणीच्या डोळ्यात माणिक आहे, बेंबीत हिरा आहे, दोन्ही बाजूला दोन रिद्धिसिद्धीच्या मूर्ती आहेत, मध्ये मंगलमूर्ती आहे, उत्सव मूर्ती आहे. मूर्तीचं स्वरूप हे बालरूप असल्यामुळे, पद्मासनात असल्यामुळे सकाळच्या पहाटेच्या पूजेवेळी ते पूर्णतः बालरूप, थोडासा वेळ गेला सकाळचं एक साधारणतः दुपारपर्यंत ते तारुण्य, प्रौढत्व आणि मग संध्याकाळी दमलेल्या वयस्कर अवस्थेत, असं एकंदरीत मूर्तीचं स्वरूप तीन वेळेला बदलत राहतं.
बर.
आणि बघायला गेलं तर मूर्ती अत्यंत देखणी आहे, पोशाखात तर सुंदरच दिसते. थेऊरला थेऊर हे मातृदेव म्हणून म्हणून आपण बघतो आणि मोरगाव हे पितृदेव.
बर.
दोन्हीत असं आहे की थेऊरचं आणि मोरगावचं, मातृदेव भव आणि पितृदेव भव हे दोन्ही एकाच वेळेला दर्शन घेतलं तर आपल्याला किंवा आपण ज्यांच्यासाठी करतोय त्यांना काशी यात्रेचं पुण्य पुण्य मिळाल्यासारखं असतील.
बर. वा.
असं मूळ वैशिष्ट्य आहे.
आणि मंदिर परिसराबद्दल काय सांगाल?
मंदिर परिसराबद्दल सांगायचं झालं तर मूळतः देऊळ हे हेमाडपंथी आहे.
बरोबर.
सभामंडप आहे, पेशवेकालीन आहे. त्याच्यानंतर बाजूला पूर्ण तटबंदीमध्ये ओऱ्या आहेत. त्याच्यानंतर पूर्वी म्हणजे जसं जसं ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण होत गेले त्याप्रमाणे तिथला विकास होत गेला. संकल्पात ज्यांनी ज्यांनी जे जे बोललं ते ते पूर्ण करत करत गेले, बऱ्यापैकी तसाच विकास झाला.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ पेशवेकालीन म्हटलं मंदिर तर त्यावेळी माझं हे सगळं जे काय आहे मनोभावे मी एखादी चिंता सांगितली आहे, ती चिंता माझी पूर्ण होऊ दे, मी बाहेरचं तुमच्या सभामंडपाचं बांधकाम करून देईल, हे पूर्वी.
हो.
आता तसं तसं ज्या ज्या गोष्टी पूर्ण होत गेल्या त्या त्याप्रमाणे ज्या गोष्टी राहिल्या त्या गोष्टींची विचारणा होते की मी आता काय करू, माझी अशी अशी इच्छा आहे, माझी ही हे पूर्ण झाली इच्छा, चिंतेचं हरण झाले. मग आपण तसं पुजारी म्हणून किंवा प्रमुख तिथली माहिती आपण देऊ शकतो त्यांना की मला ह्या ह्या वस्तूची इथे आवश्यकता आहे, किंवा तुम्ही नवसात हे सांगितलं तर तुमचं हे निश्चित पूर्ण होतं. तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला जे काय सांगितले ते तू तुम्ही देवाला जे काय सांगितले ते तुमचं पूर्ण होणार, ते तुम्ही लक्षात ठेवून पूर्ण करा, ती माहिती आपण देतो.
बरोबर. आता तटबंदी आहे, तशा ओवऱ्या आहेत, विस्तीर्ण परिसर आहे. आम्ही जगदीश खेबुडकरांनी लिहिलेल्या गाण्यातनं त्याचं वर्णन ऐकलेलं आहे आणि फार वर्षांपूर्वी बघितलेलं सुद्धा आहे. तर रमाबाईला अमर केलं पेशव्यांनी आणि विस्तार याचा केला थोरल्या पेशव्यांनी, तर ते काय ते थोडं विस्ताराने आम्हाला सांगा.
आता पेशव्यांचं सांगायचं तर माधवराव ज्यावेळेस त्यांना गणपतीची प्रचंड भक्ती होती त्यावेळेस ते तिथे मंदिरात गेले. गेल्यानंतर आपण समोर ठेवतो म्हणून एका बाजूला तिथे त्यांचं स्मारक आहे आणि त्याच त्यांच्या कार्तिक वद्य अष्टमीला अठरा अकरा सतराशे बहात्तर रोजी रमाबाई सती गेल्या.
हो.
त्यांचं सतीचं वृंदावन हे थेऊरच्या नदी किनारी मुळामुठेच्या तीरी आलं.
हो.
तर त्या दिवशी साधारणतः कार्तिक वद्य अष्टमीला आपण तिथे धार्मिक उत्सव होतो, त्यांच्या पुण्यस्मृतीमुळे त्या निमित्त कार्यक्रम करतो. त्याच्यानंतर पालखी निघते मंदिरातनं नदीपर्यंत. पालखी नदीपर्यंत गेल्यानंतर नदीला म्हणजे रमाबाई जे ज्या ठिकाणी सती गेल्या त्या ठिकाणी त्यांच्या स्मारकाला त्यांची ओटी भरली जाते साडी चोळीने.
बर.
म्हणजे असा त्या दिवशी दिवसभर म्हणजे अगदी उत्सवात मिरवणूक करून साजरा केला जातो तो दिवस.
इथली नित्यकर्म काय काय असतात?
आता नित्यकर्म सांगायची झाली तर अशी आहे की पहाटे पाचला पूजा होऊन पहाटेची आमची पूजा झाली की मंदिर सगळ्यांच्या दर्शनासाठी खुलं होतं. त्याच्यानंतर जसं जर मंदिर खुलं झालं त्यानंतर यजमानांचे अभिषेक पूजा चालू होतात. पुढे पहाटेची पूजा झाल्यानंतर परत एकदा पूजा असते, त्यावेळी नैवेद्य असतो. एक साधारणतः सात ते आठच्या दरम्यान ती पूजा असते देवस्थानची, नैवेद्य असतो. तो नैवेद्य झाल्यानंतर दुपारी बारा वाजता एक नैवेद्य असतो. बारा वाजता नैवेद्य झाल्यानंतर संध्याकाळी एक साडेआठला एक नैवेद्य असतो. त्रिकाळ पूजा त्रिकाळ नैवेद्य असतो. दुपारी प्रक्षाळ पूजा असते.
हम्म.
रात्री दहा वाजता आमची शेजारती असते.
बर.
आणि दिवसभर जसं आपण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तसं आपण देवाला आवरत जातो आणि तसं तसा देवाचं स्वरूप आपल्या दिवसभर दिसतं.
आणि नैवेद्य कसा कशाचा असतो?
नैवेद्य सकाळी असतो मुगाच्या खिचडीचा, दुपारी संपूर्ण आपलं जेवण जे काय आहे तो सगळा महानैवेद्य, आणि संध्याकाळी भूत भाताचा नैवेद्य असतो.
बर.
आणि जसे जसे सण असतात किंवा जसं जसं उत्सव असतात त्याप्रमाणे प्रत्येक सणाला देवाला शाही पोशाख असतो.
बर.
असं
आता सार्वजनिक गणेशोत्सव तर भाद्रपदात साजरा होतो किंवा आपण सुद्धा घरी गणपती बसवतो, पण गणपतीचं जिथं स्थानच आहे तिथे गणेशोत्सव वर्षातनं किती वेळा साजरा केला जातो आणि तो कसा साजरा केला जातो?
आता आमच्या इथे गणेश उत्सव साजरा केला जातो प्रतिपदेपासनं पंचमीपर्यंत, तो भाद्रपद महिन्यात.
हा,
आणि माघ महिन्यात जो असतो तो अष्टमी आणि नवमीला असतो, दोन.
म्हणजे गणेश जन्माचा.
अच्छा, हो.
बर.
तर तो जो प्रतिपदेपासून पंचमीपर्यंतचा जो उत्सव असतो त्यावेळी पिरंगुटचे देव खेडे त्यांची प्रासादिक मूर्ती घेऊन भेटायला येतात. प्रतिपदेपासून पंचमीपर्यंत चारी दिशेला थेऊरपासून द्वार यात्रा होते, म्हणजे देव घेऊन मूर्ती घेऊन चालत जाणे.
हो.
आणि त्यावेळी चारी दिशेंना चारी गावांमध्ये ग्रामदेवतेला जाऊन तिथे पूजा आरती आणि त्यानंतर प्रसाद होतो आणि परत थेऊरला येतात आणि थेऊरला रात्री मग दुपारती होते.
बर.
असं चार दिवस चारी दिशेला होतं. आणि पाचव्या दिवशी ज्या दिवशी तुमच्या घरी गणपती बसतो त्या दिवशी आमच्याकडे दिवसभर पूर्ण पूजा अभिषेक आणि त्याच्यानंतर दुपारी पोशाख झाल्यानंतर रात्री शाही पोशाख असतो. पोशाख हा साधारणतः संध्याकाळी दहाच्या नंतर सुरुवात होते, तो बारा ते एकच्या दरम्यान होतो. त्याच्यानंतर छबिना निघतो. छबिना झाल्यानंतर आमची पूर्ण फटाक्यांची आतिषबाजी असते. म्हणजे ज्या दिवशी चतुर्थी तुमच्या घरी साजरी करतात गणेश चतुर्थी, आणि मग पंचमीला सकाळी टिपऱ्या खेळून त्याचा समारोप करतात. मटकीचा प्रसाद असतो सगळ्यांना.
बर.
आणि त्याच दिवशी चतुर्थीला रात्री पंचमीला पहाटे गणपतीची दोन वेळा दृष्ट काढली जाते, एक त्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी माघ महिन्यात, अशी दोन्ही वेळेला गणपतीची दृष्ट काढली जाते.
बर.
आणि त्यावेळी तिथे दुपारती झाली, शेजारती झाली, दुपारती झाली की रात्रभर पदं म्हटली जातात.
चिंचवडचे देव आणि पिरंगुटचे देव यांची दोन्ही वेळेला वेगवेगळे पदं असतात.
बरं.
ती पदं म्हटली जातात आणि त्याच्यानंतर पुढे तिथून पुढे दहा दिवसाचा जसा बाकीच्यांच्या घरी गणेशोत्सव चालतो तसा फक्त आमच्या इथे देवळात जो काय आहे रेग्युलर तो चालतो, कारण बाकीचं गावात कुठेही गणपती आमच्या इथं बसवत एक गणपती असल्यामुळे पहिल्यापासून स्वयंभूस्थान असल्यामुळे एक गाव एक गणपती.
बरं. उदयजी, आम्हाला एक उत्सुकता आहे की अष्टविनायकाच्या दर्शनाला प्रचंड गर्दी होत असते चतुर्थीला, सुट्टीच्या दिवशी. तर तुम्ही सामाजिक काम या देवस्थानाच्या माध्यमातून तुम्ही काय करता?
धन्यवाद सर, आपला हा प्रश्न विचारला, मला सांगायला नक्की आवडेल. आपण आमच्या आगलावे बंधू पुजारी यांच्यातर्फे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेरापासनं चिंतामणी चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून आपलं एक ट्रस्ट आहे. त्यात आम्ही सबंध आगलावे बंधू पुजारी मिळून येणाऱ्या भाविकांना मोफत भोजन प्रसाद देतो. आम्ही संकल्प सोडतानाच असा सोडलाय की भाविकांना पोटभर आणि मोफत जेवण मिळालं पाहिजे.
बाय.
प्रसाद हा त्या दिवसापासून आज तागायत चालू आहे. प्रत्येक रविवारी येणाऱ्या भाविकांना आपण मोफत भोजन प्रसाद देतो. आज तागायत जवळजवळ अडीच लाखाच्या पुढे भाविकांनी प्रसाद घेतलेला आहे.
वा.
अळूची भाजी, मसाले भात आणि लापशी असा हा प्रसाद असतो. साधारणतः एक अकरा वाजता आपण नैवेद्य दाखवतो रविवारी आणि अकरा ते दोन या वेळेत हा प्रसाद देत असतो. याच्याबरोबरच भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, ज्या लोकांच्या जशा जशा इच्छा मनोकामना पूर्ण होतील त्याप्रमाणे याला तसे हातभार लावतात आणि त्या अनुषंगाने आम्ही अजून आगलावे बंधू दर भाद्रपद पौर्णिमेला भक्तांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी गणेश याग करतो आणि त्या दिवशी सुद्धा आपण प्रसादाचं आयोजन करतो आणि तोच संकल्प कंटिन्युअसली आता बारा वर्ष झाले चालू आहे.
वा.
अगणित सेवा चालू आहे आणि साधारणतः अडीच ते तीन लाख लोकांनी येथे प्रसाद घेतलेला आहे. सगळ्यांना याची हळूहळू जशी माहिती मिळेल तसे लोक येत राहतील.
वा. आता <clears throat> Ganeshotsav सार्वजनिक पण लहानपणापासून तुम्ही बघत आलेला आहात, तर तुम्हाला एक मोठ्या अधिकारी घरात तुम्ही आहात, म्हणजे अष्टविनायक विनायकापैकी एका गणपतीचे पुजारी आहात, तर सार्वजनिक गणेशोत्सवकडे तुम्ही कसं बघता आता?
सार्वजनिक गणेश उत्सवाकडे बघायचं झालं तर जसा प्रत्येक वर्षी बदल होत चाललाय तो माझ्या निदर्शनास येतो, आपल्याही येत असेल. परंतु जे आत्ता या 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 वेळेला जो आहे, म्हणजे थोडंसं सांगायचं झालं तर शांतताप्रिय गणेशोत्सव व्हायला पाहिजे.
ही
प्रत्येकाला प्रत्येकाची सगळी बाकीच्या गोष्टी जपून तो गणेशोत्सव साजरा व्हायला पाहिजे. धार्मिकता ही मोठ्या प्रमाणात ठेवायचीच, जे काही उत्सवात धार्मिक उद्देशाने आपण करतो ते करायचंच, पण त्याला एक शांततेचं स्वरूप देऊन तो उत्सव साजरा व्हायला पाहिजे. सगळ्यांना एक सामाजिक संदेश त्यातनं जायला पाहिजे आणि त्यातनं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की प्रत्येकाला या धार्मिकतेची जाण अजून वाढायला पाहिजे, त्याचं महत्त्व अजून वाढायला पाहिजे, असा गणेशोत्सव साजरा होणार.
वा वा.
माझं वैयक्तिक मत.
तुम्ही इतक्या मनापासनं आमच्याशी संवाद साधलात, विस्ताराने माहिती दिलीत. मला वाटतं या संवादाची सांगता श्री चिंतामणीच्या एखाद्या श्लोकाने जर आपण केली तर ते उचित होईल. तुम्हाला मी खूप नम्र विनंती करतो.
श्लोकाने तर करूयाच, पण माझं असं म्हणणं आहे, एक कडवं घेऊया आपण. देवा सरुदे माझे मी पण, तुझ्या दर्शने उजळो जीवन, नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठांवरती, सदैव राहो ओठांवरती, तुझीच रे गुणगाथा. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.
मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया.